श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होसी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आता बरोबर 7 वाजलेले आहे. तर मग मी 7 वाजता व्हिडिओला सुरुवात केली, कारण मला आज थोडंसं बरं वाटत नव्हतं. तर मग दिवसभर मी काही व्हिडिओ केलाच नाही. तर म्हटलं चला, बऱ्याच ते आपल्या व्हिडिओची वाट पाहत असतात, तर मग संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केली. तर मला तुम्हाला छान एक रेसिपी दाखवायची आहे. तर म्हटलं ती रेसिपी दाखवूया आणि व्हिडिओलाही सुरुवात करूया. तर चला मी तुम्हाला छान रेसिपी दाखवते. तर मी आत्ताच देवाजवळ दिवे लावून घेतले, कारण माझी संध्याकाळची दिवाबत्ती करून झालेली. तर चला मी आता तुम्हाला एक छान रेसिपी दाखवते. तर चला किचनमध्ये जाऊ. तर मी आज तुम्हाला छान आहे ना व्हेज बिर्याणी, मटक्यामधली व्हेज बिर्याणी असते ना, तर त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर आपण जो मटका घेतलेला आहे तर त्या मटक्यामध्येच मी ती रेसिपी बनवणार आहे. तर चला मग मी चला. तर इथं मी हे तांदूळ आहे ना 10 मिनटं झाली भिजत टाकलेले आणि इथं थोडेसे शेंगदाणे ना तर ते सुद्धा भिजत टाकलेले. आणि आज दुपारी ना तर मी थोडेसे फुलवाती करून घेतल्या, कारण देवाजवळ जे फुलवात लावते ना तर त्या पूर्ण फुलवाती संपून गेल्या, म्हणजे समाप्त झालेल्या आहे. तर मला दररोज फुलवात म्हणजे देवाजवळ जाळायची सवय, ते लावूनच मी आरत्या करत असते. तर इथं मी एवढ्या फुलवाती करून घेतलेल्या आहे. तर मी आता ह्या तुपात भिजून ठेवते आणि दररोज आता थोड्या थोड्या करून ठेवणार. ज्या मागच्या वेळेस फुलवाती बनवल्या होत्या ना खूप साऱ्या, तुम्ही पाहिल्या असेल व्हिडिओमध्ये. ज्या ताई माझा मागचा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना माहीत असेल. तर मी खूप साऱ्या फुलवाती बनवल्या होत्या. तर मी त्या आईला देऊन दिल्या, कारण आईला फुलवाती लागत होत्या. तर मी तिला त्या फुलवाती देऊन दिल्या. काही कार्यक्रमात गेलो होतो ना, तर तिथं आमच्या दोघींची भेट झाली होती. तर मग एवढ्या साऱ्या फुलवाती मी आईजवळ देऊन दिल्या. तर आता मला हे माझ्यासाठी बनवावं लागतं आहे. तर मी आता दररोज थोड्या थोड्या बनवणार. तर चला मी आता तुम्हाला छान रेसिपी दाखवते. तर आपल्याला इथं व्हेज बिर्याणी बनवायची, तर मी त्याचं पूर्ण साहित्य इथं कट करून घेतलेलं आहे. तर मला ही कटिंग करायला खूप वेळ लागला. तर इथंही तुम्हाला दिसत असेल मी पूर्ण साहित्य इथं कट करून घेतलेलं. इथं असा लांब लांब कट केलेला कांदा, इथं शिमला मिरची, इथं अद्रक आणि लसण ठेचून घेतलेला आहे. इथं मी बटाटासुद्धा म्हणजे छोटे छोटे बटाटे होते ना, तर ते असे ह्या साईजनं कट करून घेतलेले आहे. इथं थोडीशी इथं मी ओल्या कांद्याची पात घेतलेली आहे, तीसुद्धा कट करून घेतलेली आहे. इथं थोडीशी पत्तागोबी. तर हे पूर्ण साहित्य मी इथं कट करून घेतलेलं आहे. आणि इथं मी शेंगदाणे तुम्हाला दाखवले होते, हे भिजत टाकलेले होते, तर यातलं पण पाणी मी काढून घेतलेलं आहे. इथं तांदूळसुद्धा भिजत टाकलेले आहे. तर इथं मसाल्यांमध्ये इथं मी हे मसाले काढून घेतलेले आहे. इथं तेजपत्ता घेतलेला आहे, इथं दालचिनी घेतलेली आहे आणि इथं हा एक मसाल्याचा भाग घेतलेला आहे. आणि इथं मी हे दिसत आहेत तुम्हाला, इथं बदाम असे हे कट करून घेतलेले आहे.
तुम्हाला दिसतंय. आणि इथं खोबरंसुद्धा मी कट करून घेतलेलं आहे असं लांब लांब. तर मी इथं हे पूर्ण साहित्य कट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला व्हेज बिर्याणीला स्मोक द्यायचा आहे. तर इथं मी हा कोळसा घेतलेला आहे. इझिली आपल्याला गावाकडं कोळसा भेटतो. तर मी हा गावाकडूनच आणलेला कोळसा आहे, खूप सारे आणलेले आहे. तर इथं मी हा कोळसासुद्धा घेतलेला आहे. तर चला मी आता सर्वप्रथम सगळ्या भाज्यांना फोडण्या देते. आणि इथं मी हंडी टेकवलेली आहे, तर मी ती स्वच्छ धुवून घेतली आणि या साईडला तुम्हाला दिसत आहेत. तर इथं मी जे भिजत ठेवलेले तांदूळ होते ना, तर ते थोडेसे शिजून घेते. तुमच्याकडे जर वेळ असला तर तुम्ही हंडीत पण शिजू शकता, पण माझ्याकडे थोडा वेळ कमी असल्यामुळे मी इथं थोडेसे ते शिजून घेणार, मग थोडेसे उकळून घेणार. तर याच्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. तर मी हे थोडेसे शिजू देते आणि तोपर्यंत इकडे मी भाज्यांना फोडण्या देते. तर चला इथं आता हंडी गरम झालेली आहे, तर मी त्याच्यामध्ये तूप टाकून घेते. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता, पण मी तूप टाकणार आहे, मी तुपाची बनवणार आहे. तर इथं मी 1 चमचा तूप टाकून घेतलं. तूप चांगलं गरम होऊ देते. तर आता इथं तूप गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये मोहरीचा वापर नाही करायचा, याच्यामध्ये मी जिरं ॲड करणार. तर इथं मी 1 चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे, थोडंसं जास्तीचं टाकलं. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये कांदा टाकून घेते. त्याच्यानंतर इथे अद्रक आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली, नंतर ती ॲड करते. तर इथं मी ती व्यवस्थित परतून घेते, कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट. तर मी आता याच्यामध्ये ही लांब लांब कट केलेली शिमला मिरची मी तर ह्या पद्धतीने कट केलेली आहे, तर ती सुद्धा याच्यामध्ये ॲड करते. तर आता याच्यामध्ये मी हे मसाले ना काढून घेतलेले, तर ते ॲड करते. मार्केटला बिर्याणीचा मसाला भेटतो, तुम्ही तो सुद्धा ॲड केला तरी चालेल, पण मी घरचेच मसाले ॲड करते. तर हे मी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेते. तर तुम्ही कधी सुरुवातीला ते मसाले ॲड केले तर ते मसाले काय होतात, जळतात. तर त्याच्यासाठी ते मसाले नंतर टाकायचे. ते व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतल्यानंतर त्याचा वास स्वाद आहे ना, तर तो चांगला येतो. तर त्याच्यासाठी मी ते नंतर ॲड केले. तर मी इथे चांगले व्यवस्थित परतून घेते. तर मी आता याच्यामध्ये हा जो बटाटा कट केलेला आहे ना, तर तो ॲड करून घेते. त्याच्यानंतर पत्तागोबी आणि ही कांद्याची पातसुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करते. तर मी हे एकदा व्यवस्थित परतून घेते. तर तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये, तर एकदम अशा कलरफुल भाज्या दिसत आहे. तर मी याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करते. मीठ टाकल्यामुळं थोडंसं भाज्या लवकर नरम होतात, म्हणजे शिजल्या जातात. तर मी याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करते. मीठ लक्ष ठेवायचं का आपण याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही जर नंतर मीठ टाकलं तर ते जास्त होणार, तर त्याच्यासाठी लक्षात ठेवायचं की आपण याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. तर मी परत एकदा व्यवस्थित परतून घेते.
मी आता याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे. तर सर्वप्रथम मी मसाल्यांमध्ये इथं लाल काश्मीरी मिरची पावडर टाकून घेते, घरी बनवलेला काळा मसाला, हा लाल मसाला तो 1 चमचा, त्याच्यानंतर धनिया पावडर 1 चमचा. मी याच्यामध्ये हळद काही ॲड करणार नाही, तुम्हाला जर हळद टाकायची असली तर तुम्ही टाकू शकता, पण मी पांढरा म्हणजे व्हेज बिर्याणी बनवणार आहे व्हाईट कलरची, तर त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये हळद टाकली नाही. हे परत एकदा मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी ॲड करणार. मी त्याच्यामध्ये 1 कपभर पाणी ॲड केलं. तर आपण आता हे भाज्या ज्या टाकलेल्या आहे ना तर त्या पहिले शिजून घ्यायच्या व्यवस्थित, आणि त्या शिजल्याच्या नंतर मग आपण याच्यामध्ये हे तांदूळ टाकणार आहे, म्हणजे भात टाकणार आहे हा. तर पहिले ह्या भाज्या शिजून घ्यायच्या, म्हणजे ह्या भाज्या शिजणं पहिले जरुरी आहे. तर पहिले ह्या भाज्या शिजू द्यायच्या आणि मग त्याच्यानंतर हा भात त्याच्यामध्ये ॲड करायचा. तर मी आता याच्यावरती एक झाकण टेकवते, भाज्या शिजू देते आणि भाज्या शिजल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवते. तर इथं मी कढई टेकवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं. तर आपल्याला हे तळून घ्यायचे, याच्यामध्ये आपल्याला खोबरं तळून घ्यायचं आहे, इथं काजू तळून घ्यायचे आणि इथं हा जो कांदा आहे ना तर तो सुद्धा फ्राय करून घ्यायचा आहे. तर मी तेल गरम होऊ देते आणि मी इथं टेकवलेली हंडी ना तर मी ते आता इथं टेकवली ह्या साईडला. तर त्या भाज्या शिजेपर्यंत मी इथं हे तळून घेते. इथं आपला भातसुद्धा झालेला आहे. मी जास्त नाही शिजू दिला, बस थोडासा शिजू दिला, कारण जास्त शिजू दिला तर मग याची टेस्ट याला येणार नाही. तर मग त्याच्यासाठी मी आता याच्यामध्ये अर्धा शिजून घेणार, म्हणजे ती टेस्ट पण येणार आणि आपल्याला हंडीमधली बिर्याणी खाल्ल्यासारखं पण वाटणार. तर चला ताईंनो, मी आता सर्वप्रथम तेल गरम होऊ देते आणि तुम्हाला दाखवते. तर इथं मी आता हे सर्व साहित्य तळून घेते, कारण तेल गरम झालेलं आहे. तर मला एका ताईनं छान कमेंट केली होती की ताई ज्या त्या दिवशी तुम्ही जे डोशाचं बॅटर दाखवलं तर त्याचं ते जे प्रमाण तुम्ही टाकलेलं होतं भिजत तर ते सांगितलंच नाही. तर त्याच्यामध्ये ना ताई तर मी 3 वाट्या तांदूळ घेतलेली होती आणि 1 वाटी सफेद उडदाची डाळ म्हणजे उडदाचा सोला तो घेतलेला होता. तर हे प्रमाणात मी ते भिजत टाकलेलं होतं. तर इतके छान डोसे येतात, तुम्ही नक्की करून बघा ताई. तुम्ही मला छान कमेंट केली तर मला खूप छान वाटलं. तर अशीच कमेंट करत राहा आणि असा सपोर्ट तुम्ही माझ्या चॅनलला करत राहा. तर चला ताईंनो, इथं माझं हे तळूनसुद्धा झालेलं आहे. आणि कांदा तळताना थोडा कांद्याला उशीर लागतो तळायला, कारण तो ओला असतो. तर इथं मी काजू आणि कांदा खोबरं सगळं तळून घेतलं आणि परत हंडी ह्या साईडनं ठेवली. तर तुम्हाला याच्यामध्ये दिसत असेल थोडंसं पाणी आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी राहू द्यायचं, कारण आपला भात पूर्ण शिजलेला नसतो ना, तर त्याच्यामुळं मग त्या पाण्याच्या वाफेवर तो शिजणार. तर त्याच्यासाठी थोडंसं पाणी राहू द्यायचं. तर हे आता बरोबर व्यवस्थित पाणी आहे. तर मी आता याच्यामध्ये भात ॲड करते. तर चला मग. तर इथं मी हा भात आहे ना तर ह्या हंडीमध्ये तो टाकून घेते. तर तो टाकताना थोडासा व्यवस्थित टाकायचा, म्हणजे पांगट टाकायचा, म्हणजे सगळीकडे त्या भाताला मसाल्याचा जो वास आहे तो लागला पाहिजे. तर इथं मी असा तो व्यवस्थित पसरून घेतलेला आहे सगळ्या बाजूनं. तर मी आता याच्यावरती ना हे शेंगदाणे आपण भिजत टाकलेले होते ना, तर ते टाकून देते. त्याच्यानंतर कांदा, त्याच्यानंतर मी त्याच्यावरती जे आपण काजू तळून घेतलेले होते तर ते मी असे ह्या पद्धतीने एक एक ठेवून देत होते. तर तुम्हाला दिसत असेल तर मी व्यवस्थित हे सगळं टाकून घेतलेलं आहे आणि इथं कोळसासुद्धा गरम होतोय. तर याच्यावर मी थोडंसं किंचित मीठ टाकणार आहे, जास्त नाही मीठ टाकणार, कारण मी भाज्या शिजताना मीठ टाकलेले आणि जेव्हा तांदूळ शिजवले म्हणजे भात शिजवला तेव्हासुद्धा मी मीठ टाकलेलं आहे. तर मी थोडंसं मीठ ॲड केलं. इथं मी ही वाटी घेतलेली आहे, याच्यासाठी अशी काळीच वाटी घ्यायची तुपाची. तर याच्यामध्ये मी आता कोळसा टेकवते. याच्यामध्ये वाटी अशी व्यवस्थित टेकून द्यायची. तर इथं जो कोळसा आहे ना तर तो मी आता याच्यामध्ये ॲड करते आणि त्याच्यानंतर त्याच्यावर थोडंसं तूप टाकायचं. मी त्याच्यावरती तूप टाकून घेतलं. तर मी आता याच्यावरती झाकण टेकवते. इथं मी थोडंसं गव्हाचं कणिक घेतलेलं आहे, जे भिजवलेलं कणिक आहे ना तर ते घेतलेलं आहे. तर हे आपण अशा सगळीकडून लावून द्यायचं व्यवस्थित, म्हणजे त्याच्यामुळं काय होतं त्यातली वाफ आहे ना ती बाहेर येत नाही आणि आपले मसाल्याचे जे सेंट आहे तर ते आतल्या आतच राहतात. तर त्याच्यामुळं चव छान येते बिर्याणीला. तुम्ही ह्याच पद्धतीनं नॉनव्हेजची बिर्याणी म्हणजे तुम्ही चिकन बिर्याणी बनवू शकता. तर मी तर ह्या पद्धतीने ह्या झाकणाला आहे ना असं कणिक लावून घेतलेलं आहे. तर हे असं पूर्ण पॅक करून घ्यायचं. तर तुम्हाला दिसत असेल इथं मी हे पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीने हे पॅक करून घ्यायचं. तुमच्याकडे जर पॅक झाकण असलं तर तुम्ही नाही लावलं तरी चालेल कणिक. तर चला मी आता हे शिजू देते आणि तुम्हाला शिजल्याच्या नंतर दाखवते. तर इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता मी थोड्या वेळ थंड होऊ देते, कारण हे कणिक आहे ना ते सुद्धा गरम आहे. तर हे मी 5 मिनटं थंड होऊ देते आणि तुम्हाला थंड झाल्याच्या नंतर दाखवते. तर इथं मी चाकूच्या साहाय्याने कणिक काढून घेते. थोडंसं थंड झालेलं आहे ते आता. आणि बघा मी आता ही वाटीसुद्धा यातली काढून घेते आणि तुम्हाला आत दिसत असेल एकदम मस्त अशी बिर्याणी, व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. इथं मी तुम्हाला थोडंसं मोकळं करून दाखवते. हे बघा एकदम मोकळा मोकळी अशी व्हेज बिर्याणी झालेली आहे. तुम्हाला दिसते, हे बघा एकदम मोकळी मोकळी झालेली आहे. तर इथं आम्ही हॉलमध्येच जेवायला बसलेलो होतो थोडंसं रिलॅक्समध्ये आणि इतका छान वास येत होता बिर्याणीचा. माझ्या मुलीलाही खूप आवडली आणि माझ्या मिस्टरांनाही खूप आवडली. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ताई अशी व्हेज बिर्याणी.
तर इथं मी ज्या फुलवाता बनवून घेतल्या ना, तर त्या मी हे मी गाईचं तूप आणलेलं आहे, तर याच्यामध्ये मी भिजून घेणार. तर ऑलरेडी ते थोडंसं म्हणजे पगळलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर मी आता याच्यामध्ये हे तूप टाकून देते ह्या वातींमध्ये, हे बघा. तर ह्या सकाळपर्यंत व्यवस्थित भिजणार, कारण मला दररोज एक फुलवात लागते. तर माझ्या पूर्ण फुलवाती संपून गेलेल्या आहे आणि मला देवपूजा करायची असली तर मग मला वेळेवरच फुलवात बनवावं लागते. तर त्याच्यासाठी मग मी ह्या थोड्याशा बनवून घेतल्या. तर मी आता मला ह्या 5, 6, 10, 12 दिवस आरामात पुरतात. तर म्हटलं चला आता सध्याच्या आपण एवढ्या बनवून घेऊ. तर ह्या मी दुपारी बनवल्या होत्या. तर इथं मी ह्या बघा अशा व्यवस्थित त्या तुपामध्ये भिजून घेतलेल्या आहे. तर मी आता सकाळी ते डब्यामध्ये भरून ठेवणार. तर चला त्यांना माझं सगळं आवरून झालेलं आहे. तर बिर्याणी एवढी छान झालेली होती आणि इतकी मस्त झालेली होती, म्हणजे मी पहिल्यांदाच अशी स्मोक देऊन बिर्याणी बनवली, तर खूप छान लागली. तर चला ताईंनो, I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.